कोणत्याही मसाल्याचे वाटण न करता मस्त चमचमीत अशी फ्रेश मटारची भाजी कशी करायची ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करून ऑल हा ऑप्शन सिलेक्ट करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला कढईमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. आता तेल गरम होत आलं की यामध्ये मीडियम साईजचे 2 कांदे घालून घ्यायचे. मी तर मोठे मोठेच कांदे चिरून घेतलेले आहेत आणि याच्यासोबतच एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या देखील घालून घ्यायच्या. आता एक थोडंसं एक 2 मिनिट याला मिक्स करून घ्यायचं. आपल्याला कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत करून घ्यायचा नाही, फक्त थोडासा याला शिजवून एक 2 मिनिट घ्यायचा आहे. आता एक 2 मिनिट झाले की यामध्ये थोडंसं आलं देखील घालून घ्यायचं. त्यानंतर एक मोठा टोमॅटो इथं मी चिरून घेतलेला आहे. टोमॅटो देखील मोठा मोठा चिरलेला आहे आणि एक मिरची इथं मी वापरलेली आहे. आता टोमॅटो लवकर शिजावा म्हणून यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं, जेणेकरून टोमॅटो लवकर शिजतो. आणि पुन्हा याला एक 2 मिनिट फक्त शिजवून घ्यायचं. आपल्याला हे पूर्ण ब्राऊन कलर येईपर्यंत ठेवायचं नाही, फक्त याला एक 2 मिनिट शिजवून घ्यायचं. टोमॅटो शिजत आला की गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि याची मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची. आता दुसऱ्या एका कढईमध्ये फोडणीसाठी तेल गरम करायला ठेवायचे. तेल गरम झाले की यामध्ये जिरे, मोहरी आणि एक तमालपत्रीचं पान घालून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जी कांदा टोमॅटोची पेस्ट केली ती पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आणि याला थोडंसं एक अर्धा मिनिट मिक्स करून घ्यायचं. हे थोडंसं मिक्स होत आलं की याच्यासोबतच आपल्याला कसुरी मेथी देखील घालायची. आता यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालून याला चांगलं तेल सुटेपर्यंत पुन्हा एक 2 मिनिट चांगलं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने तेल सुटेपर्यंत याला मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एक अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, त्यानंतर चवीनुसार तिखट घालून घ्यायचं आणि थोडासा गरम मसाला देखील घालून घ्यायचा. आपण सुरुवातीला मिरची देखील वापरलेली आहे, त्यामुळे तिखट आपण बेतानेच घालायचं. आता पुन्हा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि गरजेनुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं. सुरुवातीला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटीभर पाणी घालून घेतलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्येच घातलेलं आहे. आता याला पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याला एक उकळी काढून घ्यायची. उकळी यायला लागली की यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि एक चमचा तूप घालून यामध्ये घ्यायचं. यामुळे ही भाजी तुपामुळे छान लागते, त्यामुळे एक चमचा यामध्ये तूप घालून घ्यायचं आणि याला उकळी यायला लागली की याला झाकण ठेवून एक 2 मिनिट थोडंसं आपण हा मसाला शिजवून घ्यायचा.
साधारण एक 2 मिनिट झाली की याला आपोआप वरती तेल सुटायला लागतं आणि त्यानंतर आपण यामध्ये मटार घालून घ्यायचे. इथं मी हे 1 वाटी फ्रेश मटार एक साधारण 1-2 मिनिट गरम पाण्यात फक्त थोडेसे शिजवून घेतलेले आहेत. हे पूर्णपणे शिजलेले नाहीत, अर्धवट आहेत, फक्त 1-2 मिनिटच गरम पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता हे थोडेसे यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये पुन्हा गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं. आता मी पुन्हा यामध्ये 1 वाटी पाणी घालून घेणार आहे. म्हणजे सुरुवातीला मी 1 वाटी पाणी घालून घेतलेलं होतं आणि आता यामध्ये 1 वाटी पाणी घातलेलं आहे. आता याला उकळी यायला लागली की याला झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिट पुन्हा मीडियम गॅसवरही शिजवून घ्यायचं. आपण सुरुवातीला मटार 2 मिनिट शिजवून घेतलेले आहेत, ते अर्धवट आहेत आणि पुन्हा एक 2 ते 3 मिनिट मटार छान शिजवून घ्यायचे. बरोबर 5 ते 6 मिनिटांनंतर आपली ही मटारची भाजी तयार झालेली आहे. आता वरून शेवटी थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि पुन्हा याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण गॅस बंद करून घ्यायचा. त्यानंतर आपली ही ताज्या फ्रेश मटरची भाजी तयार. आता याला एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. तर आपण कोणतंही मसाल्याचं वाटण वगैरे काहीही न करता फक्त कांदा टोमॅटो वापरून ही मटारची भाजी बनवलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.